फॉर्टी टू आहे, फॉर्टी फोर पर्यंत जाईल. बघा, हे स्पगेटी स्ट्रिप्स पॅटर्न म्हणतात त्याला.
फक्त पाचशे रुपयाचा आहे, फक्त आणि फक्त
फाय फिफ्टीला मिळणार. हे सेवन फिफ्टी.
सहाशेची रेंज आपण सध्या कव्हर.
थ्री थर्टी पासून सेवन फिफ्टी पर्यंत स्ट्रेचेबल ब्लाउजेस.
डागा रेडीमेड ब्लाउजेस यांचं लोकेशन मी तुम्हाला दाखवत आहे. तर आपण आहोत पिंपरीमध्ये आणि पिंपरी मेट्रो स्टेशनपाशी तुम्हाला उतरल्यानंतर, म्हणजे तुम्ही कुठूनही या, पिंपरी मेट्रो स्टेशनपाशी उतरल्यानंतर वॉकिंग डिस्टन्सवर बरोबर मूळचंद मिलच्या समोर जो रस्ता जातो पिंपरीकडे, तर या रस्त्याने तुम्हाला पुढे आल्यावर डाव्या हातालाच थोड्या अंतरावर डागा रेडीमेड ब्लाउजेस हे शॉप दिसणार आहे, जिथे तुम्हाला भन्नाट अशी रेडीमेड ब्लाउजेस मधली व्हरायटी बघायला मिळणार. आरती स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे डागा यांच्या रेडीमेड ब्लाऊजच्या शॉपमध्ये. पण आपण रविवार पेठेत बिलकुल नाहीये, आपण आलेलो आहोत पिंपरीला आणि यांची पिंपरीमध्ये दुसरी शाखा सुरू झालेली आहे. चिंचवड या बाजूच्या लोकांना पुण्यात येणं शक्य नाहीये. मेट्रो प्रकल्प आहे परंतु प्रत्येकाला तिथपर्यंत पोहोचणं शक्य नाही, म्हणून आपण इथे ही शाखा सुरू केलेली आहे. तर मेट्रो स्टेशन पासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आपण इथे येऊ शकतो. आपली आठही दिवस शाखा चालू असते. साईज वाईज आपल्याला ब्लाऊजची अरेंजमेंट केलेली आहे. बघा, ही आहे छत्तीसची साईज. छत्तीस साईज मध्ये तुम्हाला वेस्टर्न लुक देणारे इंडियन पॅटर्नचे सर्व आता ट्रेंडिंग पारंपरिक पद्धतीचे जे तुम्हाला दिवाळीला यूज होतील असे पॅटर्न आहेत. ही साईज मोठी साईज आहे, ज्यामध्ये तुम्हाला थोडंसं मी दाखवते इथे बेचाळीस साईज, आतमध्ये मार्जिन पण असतं, पुढेही तुम्हाला ती बसणार आहे, कमी जास्त करता येणार आहे. बघा, गळे पण खूप सुरेख असणार आहेत, पॅटर्न सुरेख, मार्जिन असणार आहे, बाही असणार आहे. यामध्ये सिवलेस पण अवेलेबल आहेत. मोठ्या साईज मध्ये तुम्हाला सिवलेस हवे असेल तर सिवलेस सुद्धा अवेलेबल आहेत. साईजेस चाळीस साईज मधले फ्री साईज पण असणार आहे यामध्ये, म्हणजे फक्त मार्जिन मध्ये तुम्हाला कमी जास्त करता येणार आहे. आणि चाळीस साईज मध्ये यामध्ये पण वेस्टर्न लुककडे जाणार आहे. याच प्रकारे ट्रेडिशनल ऑफिशियल यूजला लागणारे blouse piece, blouse readymade blouses available आहेत. आणि दीदी, यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि आपल्याकडे कोणत्या कोणत्या ब्रँड आहेत?
थ्री थर्टी पासून सेवन फिफ्टी पर्यंत स्ट्रेचेबल ब्लाउजेस आहे. आणि आपण दोन ब्रँडेड क्वालिटीज ठेवतो, एक आदवीचा आहे आणि एक देसी गर्लचा आहे.
हम्म आता याला इथे पण बघा स्लीव्हज वर वर्क केलेला आहे पूर्ण असं. आणि हा पॅटर्न जातो फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपये. साडेतीनशे रुपयापासून स्टार्ट होतात. आता काही मैत्रिणींना लागतात फुग्याचे नेटेड, तर तो पण पॅटर्न तुम्हाला यामध्ये पुढे पण बघा वर्क वगैरे केलेलं आहे. साठ रुपये. आणि बा बघा थोडंसं फॅन्सी पॅटर्न केलाय बाईला, एकदम सुरेख आहे. रेंज काय असणार आहे दीदी याची?
ह्याची रेंज आहे three thirty only.
Three thirty. आणि अजून पुढे यात महागात महाग घ्यायचा म्हटलं तर कितीपर्यंत जाणार आपल्या इथे?
सेवन फिफ्टी पर्यंत महागात महाग सुरू.
फक्त आणि सायझेस कशा असतात?
येस.
स्ट्रेचेबल म्हटल्यावर सगळ्यांनाच बसतात कसं?
नाही, त्याच्यात सायझेस मिळतील L, X L, double X L, triple X L सगळ्यांचा. प्रत्येक डिझाईन मध्ये स्ट्रेचेबलचा तुम्हाला चार पाच कलर्स मिळून जातील.
आता आपण आपला जो सेकंड पॅटर्न आहे रेग्युलर ब्लाऊज ते कव्हर करतोय. हे मटेरियल काय असणार आहे दीदी?
हे सिल्क आहे, प्रॉपर सिल्क आहे, रॉ सिल्क मटेरियल आहे.
ओके,
आतनं पण अस्तर अस्तर एकदम चांगल्या क्वालिटीचा वापरला आहे.
मार्जिन पण भरपूर आहे.
मार्जिन दिलेली आहे.
आणि स्टार्टिंग ही काय असणार आहे आपली?
हे फाय फिफ्टीला मिळणार. Plain raw silk blouses five फिफ्टीला मिळणार आहे.
फक्त
ह्याच्यात सायझेस मिळून जातील thirty six, forty, forty two. Forty टूचा rate hundred rupees extra असेल.
ओके, यामध्ये कलर रेंज तुम्हाला हवे ते मिळणार आहेत.
कलर जे हो,
आणि प्रत्येकाला मागं अशी नॉट दिलेली आहे, म्हणजे आणि मार्जिन असणारे आणि भाई आहे, जे सिवलेस आहेत त्याला भाई दिलेली आहे. तर इथे सुंदर दीदींनी मस्त ब्लाऊज घेतलेला आहे, फक्त आणि फक्त साडेसहाशे रुपयाचं. ज्याच्या स्लीव्हजवर तुम्ही बघताय पूर्ण जरीचं काम आहे. याला पॅडेड पण असणार आहे आणि प्रिन्स कट पण दिलेला आहे. किती सुंदर पॅटर्न आहे बघा, बनारसी पॅटर्न आहे बघा. गळा किती गोड आहे, पान गळा दिलाय फ्रंटला, बॅकला सुद्धा तुम्हाला पान डीप नेक दिलेला आहे विथ not. सुंदर भाई सोबत प्रिन्स कट, फक्त आणि फक्त साडेसहाशेची रेंज आपण सध्या कव्हर करत आहोत.
Soft silk material.
Wow, free size मध्ये अवेलेबल आहे आणि स्लीव्ज आहेत, आतून मार्जिन सुद्धा दिले कमी जास्त करण्यासाठी. त्यासोबतच हा पण पॅटर्न खूप सुरेख आहे, फक्त आणि फक्त सहाशे रुपये. याला पूर्ण वर्क असणार आहे. ब्लाऊज पीस सुद्धा या रेटमध्ये मिळत नाही. आपण डायरेक्ट प्रिन्स कट मधला हा पॅटर्न तुम्हाला देतो आहोत.
सो हे सगळे डिझायनर ब्लाउजेसचा रेंज आहे आणि सगळे सेवन फिफ्टी रेंजचेच आहेत.
ओके
हे बनारसी सिल्क आहे.
ओके,
आत मार्जिन आणि स्लीव्ह सगळं येईल. ह्याच्यात कलर ऑप्शन्स मिळून जातील. कलर कॉन्ट्रास्टमध्ये तुम्ही घालू शकता.
वीनेक आहे.
थ्रेड वर्क आहे आणि वी नेक आहे. सेवन फिफ्टीलाच मिळेल फक्त. हे सॉफ्ट सिल्कमध्ये ज्यांना थोडंसं असं सिम्पल घालायचं असतं, बट सिक्वेन वर्क आहे ह्याच्यावर आणि नेकचा पॅटर्न बघा. भरपूर कलर्स मिळून जातील.
ओके, सायझेस पण अवेलेबल राहणार का मॅम यामध्ये, का फ्री साईज असते?
नाही, हे फ्री साईजेस आहे.
हे हे फ्री साईज असतात. ओके,
थर्टी एट आहे ते फॉर्टी फॉर्टी टू पर्यंत होऊन जातील.
ओ क्वालिटी एकदम बेस्ट आहे. ही पण साडेसातशेचीच रेंज आहे. पानगळा दिलेला आहे मागून आणि यामध्ये तुम्हाला सायझेस अवेलेबल राहतील.
सायझेस अवेलेबल आहे ह्याच्यात. हे आपल्याकडे लखनवी चिकन वर्क मधलं पॅटर्न आहे. फुल सिक्वेन्सचं पण काम दिलेलं आहे त्याला.
वाव,
फ्रंट ओपन आहे, मागे डिझायनर टॅसल्स दिलेले आहेत त्याला.
ओके, खूप सुरेख आहे, जरा झूम मध्ये दाखवते.
हको हा हकोबा पॅटर्न म्हणतात त्याला.
ओके,
हकोबा मटेरियल. ह्याच्यात पण पॅटर्न्स मिळून जातील.
ओ या कलर असतात का बेस व्हाईटच?
व्हाईट, क्रीम, ब्लॅक्स असे कलर्स असतात.
अच्छा, तीन कलर मध्ये पण.
हो, आता हा आपल्याकडे पटोलामध्ये पॅटर्न आहे. ह्याला पायपिंग दिलेला आहे. फ्रंट ओपन आहे.
वाव वाव पॅटर्न आहे हा खरंच.
सायझेस मिळून जातील ह्याच्यात.
ओके,
एट फिफ्टी रुपीजला आहे हा फक्त.
आता साडेआठशेची रेंज बघायला सुरुवात केली आपण.
हो, हा थोडा फॅन्सी मध्ये, गोल्डन मध्ये तुम्हाला जे पाहिजे असतं.
आणि गळा मला वाटतं थोडा वर आहे.
वर आहे. शिमर फॅब्रिक असतो ना आपला तो टिश्यू टाईप, त्या टाईपचा फॅब्रिक आहे हा.
ओके, खूप
हे पाय पैठणीचा आहे. ह्याला पण कलर्स मिळून जातील एक दोन आणि पायपिंग आणि प्रॉपर पॅडेड आणि मार्जिन दिलेले आहे.
ओके, व्ही नेक
हे व्ही नेक मध्ये आहे. ह्याच्यात भरपूर कलर्स मिळून जातील.
बना सो हे मल्टी कलरचा रेंज आहे, नाईन फिफ्टी रुपीजला आहे.
रुपये. ओके,
हे तुम्ही भरपूर साड्यावर घालू शकता.
याच्या
फ्रंट ओपन आहे, स्लीव्ज पण दिलेले आहेत. भरपूर साड्यांवर तुम्ही यूज करू शकता कॉन्ट्रास्टमध्ये, ब्लू, पिंक, ग्रीन, जसे डेली वेअर, कॅज्युअल वेअरला तुम्हाला लागतात ना, त्याला सगळ्या साड्यांवर होऊन जातो असा.
हा
हा व्ही नेक मध्ये मल्टी कलरच म्हणणार ह्याला, सिल्क मध्ये प्रॉपर.
एक तसंच आहे. यावर तुम्हाला सिक्वेन्सचं काम दिलेलं आहे, अस्तर आहे, भाई पण दिलेली आहे.
बघा, हे स्पगेटी स्ट्रिप्स ज्यांना पाहिजे त्याच्यातलं नाईन फिफ्टी सगळे
रेंज काय असणार आहे मॅम पण फक्त यामध्ये कलर रेंज पण असणार आहे बरं का.
वर पण किंवा साडी सोबत पण घालू शकता.
फॅब्रिक कोणता आहे हे?
हा जिमीचू फॅब्रिक आहे आणि सिक्वेन आणि कडदाना वर्क केलेला आहे त्याच्यावर.
वाव, पण पॅटर्न सुरेख आहे. वाव, यावर
सो आता हे आपला ट्रेडिशनलचा स्टॉक आहे, जे आपले ट्रेडिशनल फेस्टिव्ह वेअरला लागणार आहे ना, त्याच्यामधले डिझाईन्स आहेत.
ओके. हा, हे रेंज काय असणार आहे मॅम?
हे सगळे आता हजाराच्या पुढे आहे. फॉर्टी टू आहे, फॉर्टी फोर पर्यंत जाईल.
ओके, यामध्ये कशी असणार क्वांटिटी आपल्याकडे, पीस किती अवेलेबल आहेत असे म्हणजे?
ब्रोकेड आहे, बनारसी सिल्क. खूप आहे. अख्खा तो रॅक आहे ना, तो फॉर्टी टूचाच लावलेला आहे.
हा जो शिलाई बघा, फ्रंटला तुम्हाला पूर्ण पायपिंग केलेली आहे, गळ्याला बघा मागच्या बाजूला फुल डिझाईन आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला दोरीचं काम दिलेलं आहे. भाईला पण बघा आणि वाव,
हे आता ब्रायडल वेअर किंवा दिवाळीला वगैरे आता लागणार त्याच्यासाठी.
खूप सुंदर पॅटर्न आहे. आणि याच्या भाईला पण पूर्ण कटवर्क दिलेला आहे पूर्ण. परत एकदा भाईला वर्क आहे इथे. सुंदर पॅटर्न आहे हे, खरंच सुंदर पॅटर्न आहे. आणि फ्रंट प्रमाणे बॅकला पण तुम्हाला तेवढंच काम दिलेलं आहे. यामध्ये हा पण पॅटर्न मी इथे तुम्हाला दाखवते. याला कोयरी दिलेली आहे, सुंदर पूर्ण भरलेली कोयरी आणि ह्या पूर्ण चेक्स दिले आणि हे पूर्ण जरीचं काम आहे. बॅकला सुद्धा आपल्याला बघा, फ्रंटला बॅकला दोन्ही बाजूला काम आहे.
हजाराच्या पुढचे आहेत.
ओके, पॅटर्न वाव, व्हीनेक दिलेला आहे आणि यामध्ये पाच सहा कलर अवेलेबल आहेत बघा. जसं त्यांनी हात फिरवला ते सगळे यातलेच कलर आहेत वेगवेगळे. व्हीनेक आहे, माग मागच्या बाजूला पण व्हीनेक आहे बघा. डोरी कव्हर करत आहोत यामध्ये आता.
हे बेसिक गोल्डन ह्याच्यात डिझाईन्स मिळून जातील, सायझेस मिळून जातील. आणि हे मल्टी कलर आहे, तुम्ही तीन चार साड्यांवर घालू शकता.
आणि लेंथ यामध्ये सुद्धा सायझेस अवेलेबल आहे. इतकं सुंदर भरपूर काम केलेलं आहे. तुम्ही अंदाज केला तर आ फ्री साईज आहे आणि ही फ्री साईज आहे, तुम्हाला हव्या त्या मापामध्ये कमी जास्त करता येणार आहे.
फ्री साईज आहे हे, फ्री साईज आहे. हां,
आणि मागं बघा पॅटर्न गळा दिलेला आहे. इतकं सुंदर ब्लाऊज तुम्ही अंदाज केला तर तुम्हाला असं वाटेल हजार बाराशेच्या घरात असेल, परंतु प्राइस काय असणार आहे मॅम?
Eight fifty.
फक्त आणि फक्त साडेआठशे रुपयामध्ये तुम्ही हे ब्लाऊज आपल्या इथं खरेदी करू शकता. तुमच्या हजार बाराशे रुपये कुठेही घेतले जातात. जसं काम असतं, जसं तुमच्या ह्याच्यात मटेरियल वापरतात तसं रेट हळूहळू वाढत जात असतात. त्याच पद्धतीने आपल्या इथे सुरुवात आहे फक्त आणि फक्त साडेचारशे रुपये. हा जो पहिला पॅटर्न आहे हा सगळा साडेचारशेचा आहे. यानंतर तुम्ही हा मागचा पॅटर्न बघत आहात ज्यामध्ये डिटेलिंग केलेलं आहे आणि वापरले आहेत. त्याची क्वालिटी, शुगर बीटची क्वालिटी ही चांगली असते. ही साधारण हजाराच्या पुढचे हजार, अकराशे, बाराशे, साडे पंधराशे रुपयापर्यंतचे हे पॅटर्न आहेत. अजून भरपूर कलर रेंज आणि डिझाईन्स अवेलेबल आहेत.
साडेचारशेचा जो पॅटर्न आहे तो कसा असणार आहे? हे पूर्ण बाहीचं काम आहे बघा, आता मी जे तुम्हाला डिझाईन दाखवलं ते.
बॅक नेक,
आणि हा बॅकचा आहे आणि हा फ्रंटचा पॅटर्न आहे.
फ्रंट नेक.
आणि रेट म्हणत असाल तर फक्त आणि फक्त एक हजार दोनशे पन्नास मध्ये हा अवेलेबल आहे. यामध्ये आपल्याकडे हे जे काम केलेलं आहे डिटेलिंग बघा, आणि हे काम पूर्ण मागच्या बाजूला पण फिनिशिंग मध्ये अवेलेबल राहणार आहे. तुम्हाला गळ्याचा पॅटर्न दिलेला आहे, कट्सचा दिलेला आहे. आता हे फ्रंट बॅक, आता हा जे शिवतात त्यांना बरोबर येईल, पूर्ण तुमचं ब्लाऊज भरलेलं तयार होणार आहे. याची पण प्राइस कशी असणार आहे?
पंधराशे पन्नास अवेलेबल असणार, भरपूर कलर अवेलेबल असणार आणि दोन टाईपचे व्हरायटी आहे.
पंधराशे पन्नास.
एक तर होजेरीमध्ये मिळणार आणि दुसरं सॅटनमध्ये मिळणार. जे नेटचे साडीज आहेत त्याच्यात पण शेपवर घालायचा असेल तर सॅटनमध्ये तुम्हाला मिळून जाते.
ओके. आणि प्राइस कशी असणार मॅम त्याची?
जे सॅटनवाला आहे ते तीनशे तीसला आहे आणि होजेरीवाला आहे ते फोर हंड्रेडला आहे. देसी गर्ल पॅटर्न आहे, त्याचा स्ट्रेच वगैरे काही खराब होणार नाही, इलॅस्टिक खराब होणार नाही. ब्रँडचा आहे देसी गर्ल.